जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा भक्तावे सतना, संकष्टी पावावे निर्गाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दुर्घट वारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक.
तर नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, इथं पहा सकाळच्या कामाची खूप घाई घाई, आवरत नाही काही नाही. तर चला, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझी स्वामी सेवा व डेली रुटीन तुम्हाला शेअर करत जाईल मी. तर पहा, आता सकाळी जायचं कुठं जायचं म्हणलं तर प्रत्येक लेडीजला घरामध्ये सगळं जे काही घर आहे ते पॉझिटिव्ह करून जावं लागतं. म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा म्हणजे काय, तर घरातले जे काही कामं आपले आवरायचे असतात ते तसेच ठेवले तर घरामध्ये निगेटिव्ह राहतं. आणि अचानक काय होतं, आता सध्या कुणी पण येतच राहतं, पाहुणे हो बाहेरचे हो, त्यामुळं आपलं घर हे हमेशा स्वच्छ पाहिजे. म्हणून काय केलं, स्वयंपाक करून घेतला आणि थोडा वेळ होता तर म्हणलं चला किचन वाटा आपला आवरून घ्यावा, म्हणजे संध्याकाळी आलं की पटकन स्वयंपाकाला लागता येतं. तर इथं माझं किचन आहे ना, तो खूप किचन वाटा खूप छोटा आहे आणि त्याच्यावरती जे काही साहित्य मांडलेलं असतं ते सगळं साहित्य खाली घ्यावं लागतं ताईंनो, आणि नंतरच त्याला धुवून काढावं लागतं. आणि माझं कसं होतं ना, मला किचन वाटा जर पुसून काढला तर आवडत नाही, कारण इतका छोटा आहे आणि त्याला कुठं पुशीत बसायचं, त्यापेक्षा घासून काढलेला मला आवडतो. तर चला, माझ्याकडून सकाळी थोडं दूध ओतू गेलं होतं, त्यामुळं गॅस थोडासा काळा झाला होता, करपला होता, तो सुद्धा घासून घेतला. आणि जे काही सकाळचे कामं आहेत ते एवढे फास्ट आवरले ना. आज आम्हाला दुर्गा सप्तशती सामुदायिक पाठ करायचा होता, त्यामुळं फ्रेंडच्या घरी जाण्याचा योग येणार होता, त्यामुळं घरचे कामं आवरणं खूप गरजेचे होते. आणि घरी काय होतं, मी नसताना आई आणि बहीण असते, पण बहिणीकडं मग आईला बाळांसाठी बसून राहावं लागतं आणि आपल्याकडं अचानकच कुणी आलं तर मग खूपच हे होतं, काम आवरत नाही येतं. त्यामुळं मग आवरून घेतलं आणि सकाळचे जे काही कामं आहेत ते बरोबर 10ला आवरले.
बाळाच्या मम्मीचा स्वयंपाक झाला, आमच्या सगळ्यांचा स्वयंपाक झाला. बाळांच्या आंघोळ्या झाल्या नाहीत आज, कारण काय 1-2 दिवसाला बाळाला आंघोळ्या घालते, कारण बाळांचे जन्म झाल्यापासून ऊनच नाही पडत आणि ऊन नसल्यामुळं त्यांना आंघोळ्या घालत नाही, कारण आपण आंघोळ्या घालायच्या आणि परत जर का त्यांना दुखणे आले, सर्दी वगैरे झाली तर मग आवरणार नाहीत. तर इथं छान तयार झाले मी. सोप होती थोडीशी तोंडामध्ये म्हणून खात होते. इथं मला पप्पा सोडणार आहेत नेऊन, कारण आता त्यांना गाडी लागत होती म्हणून म्हणले चल मी तुला नेऊन सोडतो. तर मग पप्पांनी मला आणून सोडलं. तर इथं आपले दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात झाली. इथं येऊपर्यंत सगळ्यांचं सगळं आवरलेलं होतं आणि मग आवरलं की पहिली प्रार्थना करून घेतली, श्री स्वामी समर्थ एक माळ घेतली आणि आता इथं दुर्गा सप्तशती पाठ झाला आणि आता आरतीला सुरुवात करत आहोत. आरती झाली की आपले जे काही छोटे मोठे म्हणजे वंटी भरणं बरेचसे काही काही असतंय. त्यांनी सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठाचं दुसरं वर्ष आहे ते फ्रेंडचं आणि मला सुद्धा खूप इच्छा आहे दुर्गा सप्तशती पाठ करायचा. आणि माझं कसं किरायच्या घरात होते तेव्हा ते खूप म्हणजे किरायचं घर मोठं होतं आणि आता आपण घेतलेलं आहे ते 1 BHK आहे, 14 जणी का आपल्या घरामध्ये बसत नाहीत, त्यामुळं शक्य नाही आहे. पण माझं कुलस्वामिनीला एकच आहे की माता भवानी तुझ्या चरणी प्रार्थना करते की येईल त्या वर्षापर्यंत माझं छान सुंदर असं घर होऊ दे आणि दरवर्षी मी सुद्धा दुर्गा सप्तशती पाठ आनंदाने घरामध्ये पार पडू दे. आणि खरंच माझं हे स्वप्न जगदंबा माता लवकरच पूर्ण करण, कारण माझं पहिलं स्वप्नसुद्धा माझ्या स्वामींनी आणि माझ्या कुलदैवतांनीच पूर्ण केलेलं आहे. तर ताईंनो असे असतात आपले छोटे छोटे व्हिडिओ, काही मोठे नसतात, जे काय आहे रोज इकडं तिकडं गेलेलं तेच. तर त्या इथं धूपदीप ओवाळून घेत आहेत आणि धूपदीप ओवाळून झाल्याच्या नंतर आरती समजा मी तुम्हाला थोडीशी दाखवली तर इथं आरती चालू आहे. इथं आम्ही 14 जणी आणि कुमारिकासुद्धा भरपूर भेटल्या त्यांना. आणि पहा ना योग दुर्गा म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी सगळं हे काही झालं ताईचं, त्यांनी सेवा करून घेतली आणि सगळे सेवेला हजर पण झाले तिथं. तर इथं त्यांनी फराळ वगैरे ठेवली होती, तर फराळीचं करण्यासाठी आम्ही सगळ्या थांबलो थोड्या वेळ दुर्गा सप्तशती पाठ झाल्याच्या नंतर. तर मला काय म्हणायचं ताईंनो, ठरवलं ना तर काही होतं, काय कल कर सो अब कर, अब कर सो अभी कर, हा डायलॉग मला म्हणजे पहिल्यापासून आवडतो. जर आपण कधी जे काम उद्या करायचं म्हणलं तर ते आत्ताच केलं तर ते आपलं काम उद्याच्या म्हणजे उद्याचे जे काम आहे ते आपले दुसरे कामाचं नियोजन होऊ शकतं. जे आज केलं तर मग ते काय होतं की आपल्या अंगातला आळससुद्धा जातो आणि आपण आजचे आज जे काही काम केले ते पण आपलं होऊन जातं. तर त्यांनी लगेच काल बहिणीचे पाठ झाले की लगेच निर्णय घेतला आणि त्यांचे दुसऱ्या दिवशी पाठ झाले. आम्ही पाठासाठी गेलो ना तेव्हा त्यांचं सगळं व्यवस्थित 10 वाजेपर्यंत व्यवस्थित आवरलेलं होतं, त्यामुळं मी लवकरच घरी आले. आणि घरी आले तर आमच्या घरीसुद्धा म्हणजे मावशी वगैरे पाहुणे आले होते माझे बाळांना भेटायला. मलाच कसं तरी वाटलं, कारण मी सेवेला गेले. आणि इथं पहा, असं म्हणतात धूप जर देवाकडे गेली तर देवाला म्हणजे पूजा आवडली किंवा आशीर्वाद आहेत देवांचे. तर हे यांचा पूर्ण जे काही धूप वगैरे आहे त्याचा धूप पूर्ण अगरबत्तीचा धूर देवीकडं जात होतो. खरंच त्यांच्या घरामध्ये खूप छान प्रसन्न वातावरण होतं. आणि पूजा कोणतीही करा घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं ना ताईंनो. तुम्हाला जर मोबाईलमधून एवढं छान दिसत असेल तर समोरासमोर किती छान वाटत असेल. तर इथं आम्ही सगळ्याजणी फराळ करायला बसलोत आणि त्यांची पहा किती धावपळ आहे सगळ्यांना वाढण्याची, नुसतं पळत होत्या, म्हणजे कोणाला कधी काही कमी पडू नये. तर इथं त्यांनी आमच्या वटी वगैरे भरवली आणि जे काही आहे देवीचा मान सन्मान तो आम्हाला दिला. आणि दरवर्षीप्रमाणे त्या माहूरला सुद्धा जात असतात, कारण माहूरच्या देवीला दरवर्षी मान सन्मान करण्यासाठी जात असतात त्या आणि खूप देवीचं करतात. आणि हे पहा आमच्या फ्रेंड मस्त स्माईल देत आहेत मला. तर अशी होती त्यांची छान सुंदर पूजा. आणि ही पूजा झाल्याच्या नंतर मग मी घराकडे निघाले आणि मग नंतर इथं रांगोळी दिसली, तिचासुद्धा मग थोडासा शूट घेतला. ही आहे माहूरची देवी, त्यामुळे त्यांनी इथं रांगोळी स्वरूपात तिचं स्वरूप आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या दिदीनी. खूप छान दिदी पण पूजा वगैरे करती. आणि चला तर मग भाऊ, माझा मावस भाऊ आणि मावशी येणार होते, त्याच्यासाठी थोडा गुच्छ घेतला. तर चला मी व्हिडिओ एंड करते. श्री स्वामी समर्थ.